नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग आता सुरू झालेली आहे. निवडणूक आयोग तयारी करते मतदानाच्या दृष्टीनं, उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्याच्या दृष्टीनं त्यांची एका बाजूला तयारी सुरू आहे. निवडणुकीचा कार्यक्रम अजून जाहीर झालेला नाही, पण त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. सुरुवातीला जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या आणि नगरपालिकांच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर महापालिकांच्या निवडणुका होतील. दुसरीकडे राजकीय पक्षांनी सुद्धा आपली तयारी सुरू केलेली आहे. त्यांनी युती, आघाडी या दृष्टीनं वेगवेगळ्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. या सगळ्यामध्ये सगळ्यांचं अधिक लक्ष जर कशाकडे असेल तर ते मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडे आहे. कारण मुंबई महापालिकेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या दृष्टीनंच नव्हे तर संपूर्ण देशाच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. आणि आपल्याला माहीत आहे की मुंबई महापालिकेवरती आजपर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला गेल्या काही वर्षातला, तर शिवसेनेची सातत्यानं सत्ता राहिलेली आहे. म्हणजे एकत्रित शिवसेना जेव्हा होती, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना होती त्या शिवसेनेची सुद्धा बरीच वर्ष महापालिकेवर, मुंबई महापालिकेवर सत्ता होती. आणि त्यानंतर सत्ता विभागली, म्हणजे शिवसेना विभागली, तरीसुद्धा आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांची सुद्धा पूर्णपणे तयारी सुरू आहे की या महापालिकेवरती सत्ता मिळवायची. आणि तेवढ्याकरता त्यांनी महाविकास आघाडीमध्ये जो फॉर्म्युला आहे त्याच्यापेक्षा एक वेगळा फॉर्म्युला पत्करलेला आहे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबरोबर त्यांनी युती केलेली आहे. जवळजवळ युती फायनल झालेली आहे. दोघांच्याही जवळजवळ आतापर्यंत 8 वेळा भेटी झालेल्या आहेत आणि आता ही फक्त अधिकृतरित्या ज्याला आपण युती म्हणतो ती जाहीर व्हायची आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर व्हायचा आहे. साहजिकच महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत की जे पक्ष काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि उबाठा, हे तीन पक्ष आणि काही थोडे बाकी छोटे छोटे पक्ष महाविकास आघाडीत आहेत. यापैकी प्रामुख्यानं काँग्रेस पक्षाची भूमिका मुंबईत काय राहणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण काँग्रेस पक्ष हा मुंबईमध्ये सुद्धा बऱ्यापैकी शक्तिशाली आहे. यापूर्वी तर म्हणजे शिवसेनेचा उदय आणि शिवसेना अधिक प्रभावी ठरण्याच्या पूर्वी मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसचीच सत्ता असायची. त्यामुळं काँग्रेसचे नेते सुद्धा वरिष्ठ म्हणजे राज्य पातळीवरचे नेते आणि दिल्लीतले वरिष्ठ नेते, राष्ट्रीय पातळीवरचे नेते हे मुंबईकडं दुर्लक्ष करणार नाहीत आणि त्यामुळं ते वेगळी स्ट्रॅटेजी ठरवायला लागलेले आहेत. त्यातच अडचण अशी आहे की बिहारची निवडणूक आता जवळ आलेली आहे, म्हणजे पुढच्याच महिन्यात बिहारची निवडणूक होतीये.
आणि त्यानंतर मग काही राज्यातल्या पण निवडणुका आहेत. आणि यामुळं काँग्रेसचे नेते अतिशय सावध आहेत, कारण महायुतीमधला जो प्रमुख भारतीय जनता पक्ष आहे आणि एकनाथजी शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची महायुती आहे, आपल्याला माहीत आहे. त्यामुळं ही महायुतीसुद्धा मुंबईमध्ये सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि तसं थोडंसं सुतोवाच मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एका अनौपचारिक चर्चेत केलं, अशा बातम्या आलेल्या आहेत की मुंबईमध्ये महायुती असेल आणि इतरत्र मात्र मैत्रीपूर्ण लढती असतील किंवा ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जो तो ताकदीवरती लढेल. त्यामुळं मुंबईवरती भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे महायुतीतले मित्रपक्ष हे पूर्णपणे एकाग्र शक्ती करणार, यात काही शंका नाही. त्यामुळं साहजिकच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मनसे जशी बरोबर पाहिजे तशी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा समाजवादी पक्ष वगैरे हे सुद्धा बरोबर पाहिजे आहे. परंतु काँग्रेससमोरची सगळ्यात महत्त्वाची अडचण अशी आहे की जी आता त्यांनी उद्धव ठाकरेंच्या बरोबर पूर्वी जमवून घेतलं, म्हणजे जेव्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तेव्हा सुद्धा बराच काळ थोडा इकडं तिकडं करत अखेर काँग्रेसनं शिवसेनेबरोबर जमवून घेतलं. शिवसेनेनेही आपली हिंदुत्वाची भूमिका थोडीशी मवाळ केली, त्याला काही मुरड घातली <clears throat> आणि काँग्रेसनं सरळ त्यांच्या सत्तेमध्ये, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पद असताना ते त्यांच्या सत्तेमध्ये सहभागी काँग्रेस पक्ष झाला. त्यांना काही त्याचं काही वाटलं नाही आणि त्यांना त्यांच्या मतांमध्ये सुद्धा काही फारसा त्यामुळे फरक पडला नाही, त्यांच्या मतदारांच्या मानसिकतेत सुद्धा फरक पडला नाही. आता प्रश्न असा आहे की ठाकरे बंधूंची युती झाल्यामुळं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आहेत, तर ह्यांच्याबरोबर काँग्रेसनं जायचं का नाही जायचं असा सतत बरेच वर्ष सवाल चालू आहे. आणि जर काँग्रेसनं जायचं असेल तर राज ठाकरेंची जी भूमिका आहे, जी काही वर्ष महिन्यांपूर्वी त्यांची कट्टर हिंदुत्ववादी भूमिका होती आणि गेल्या काही महिन्यात म्हणजे विशेषतः महापालिकेच्या निवडणुकांच्या हालचाली सुरू व्हायच्या आधीपासून जी मराठी आणि अमराठी असा जो वाद निर्माण झाला मुंबईमध्ये, मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये, त्याच्यामधनं काही घटना पण तीव्र स्वरूपाच्या घडल्या. त्यामुळं जे इतर मतदार आहेत, मग त्याच्यामध्ये उत्तर भारतीय प्रामुख्यानं मतदार आहेत, मध्य भारतातले मतदार आहेत, पूर्व भारतातले मतदार आहेत, हे यांची मनं दुखावली गेली अशा स्वरूपाच्या चर्चा त्यावेळेला सुरू होत्या. त्यामुळं राज ठाकरेंच्या बरोबर जर जायचं असेल तर बिहारची निवडणूक हा मोठा अडथळा आत्ता तरी तूर्त हा काँग्रेससमोर आहे. त्यामुळं काँग्रेसचे काही नेते म्हणजे आता मुंबई प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष जगताप, भाई जगताप यांनी असं स्पष्ट सांगितलंय की आम्ही शिवसेनेबरोबरच नव्हे तर म्हणजे शिवसेना आणि राज ठाकरेंच्या युतीबरोबर तर जायचा प्रश्नच येत नाही आणि राज ठाकरेंच्या बरोबर जायचा तर बिलकुल सवाल येत नाही. त्यामुळं काँग्रेस स्वबळावर लढेल असं त्यांनी जाहीर केले. अर्थात ते माजी अध्यक्ष आहेत मुंबई प्रदेश काँग्रेसचे, त्यामुळं आज तरी अधिकृतपणे त्यांची भूमिका आहे असं मानता येईल का असा सवाल आहे. स्वतः हर्षवर्धन सपकाळ जे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांची भूमिका काहीशी अशीच आहे आणि असं मानलं जातंय की बिहारची निवडणूक होईपर्यंत तरी काँग्रेस अशी सावध भूमिका घेईल. शेवटी राजकारण आहे, राजकारणामध्ये मतांचं राजकारण करायचं असते.
आणि त्यामुळं जर आत्ता आपण शिवसेना म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीबरोबर जायचा निर्णय घेतला, एक तर जागा वाटपाचा विषय येणारच आहे. राष्ट्रवादीला किती जागा द्यायच्या, उबाठा शिवसेनेला किती जागा द्यायच्या, काँग्रेसला किती द्यायच्या, मनसेला किती द्यायच्या, समाजवादी पक्षाला किती द्यायच्या, हा फार मोठा गहन प्रश्न आहे. मुळात मनसे आणि शिवसेना यांचं जागा वाटप कसं होतं हाच उत्सुकतेचा भाग आहे. त्यांच्यामध्ये विना भांडण, विना वाद जागा वाटप होते का हा सुद्धा कुतूहलाचा विषय आहे. त्यामुळे तो जागा वाटप हा पुन्हा वेगळा मुद्दा आहे. परंतु उत्तर भारतात आणि मध्य भारतात विशेषतः बिहारमध्ये याचा मोठा फटका बसू शकतो, गुजरातमध्ये फटका बसू शकतो काँग्रेसला, याची भीती काँग्रेसला वाटते. म्हणून आत्ता तरी जसं भाई जगतापनी वक्तव्य केलं किंवा हर्षवर्धन सपकाळनी वक्तव्य केलं, हीच भूमिका काँग्रेस बिहारच्या निवडणुका पार पडेपर्यंतही साधारणपणे ठेवेल असा एक अंदाज आहे. एकदा बिहारची निवडणूक पार पडली की मग काँग्रेस आपली भूमिका कदाचित स्पष्ट करेल, कारण त्यांच्या दृष्टीनं राज ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंच्या ठाकरे बंधूंच्या युतीबरोबर जाणं, महाविकास आघाडीमध्ये त्यावेळेला सहभागी होणं हे कठीण आहे, राजकीयदृष्ट्या अडचणीचं आहे. त्यामुळे ते तशीच भूमिका घेतील. भारतीय जनता पक्षाचा फायदा बिहारमध्ये सुद्धा होऊ शकतो, गुजरातमध्ये होऊ शकतो, मध्य प्रदेशात किंवा उत्तर प्रदेशात प्रामुख्यानं होऊ शकतो. त्यामुळं काँग्रेसला अतिशय सावध भूमिका घ्यायची, कारण काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, बाकीचे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना काही फार अडचण येत नाही. त्यामुळं काँग्रेस बिहारची निवडणूक होईपर्यंत तरी सावध भूमिका ठेवेल. आम्ही राज ठाकरेच्या बरोबर जाणार नाही, राज ठाकरे आणि शिवसेना एकत्र असतील तर आम्ही जाणार नाही, अशीच भूमिका मांडत राहील. बिहारच्या निवडणुकीनंतर मात्र काही निश्चित भूमिका स्पष्ट होईल असा एक अंदाज आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. शेवटी राजकारण आहे, मतांचं राजकारण आहे, प्रत्येकाला मतं हवी आहेत, वेगवेगळ्या सेक्टरमधनं मतं हवी आहेत आणि ती मतं गमवायची कुणाची तयारी नाही. पाहूया नेमकं काय होतंय ते, काही दिवसातच ते स्पष्ट होईल. बिहारची निवडणूक काही जवळ आलेली आहे, त्यानंतर महापालिकेची मुंबईची निवडणूक होणार आहे. त्यामुळे तो प्रश्न काही काँग्रेससमोर आत्ता तूर्त येणार नाही. त्यामुळे तूर्त तरी काँग्रेसची भूमिका ही थंडा करके खाओ अशीच राहील असं दिसतंय. पाहूया. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.